इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. राधानगरी तालुक्यातील शेटकेवाडी इथल्या एकांत रिसॉर्ट मार्गावरील मोकळ्या जागेत शुक्रवार पेठ कोल्हापूरमध्ये राहणारे शीतल उदयराव कामत, वय 37 वर्षे, या विवाहित तरुणाचा मृतदेह आढळला. मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. आज शुक्रवारी सकाळी 8:45च्या दरम्यान शेटकेवाडी गावच्या हद्दीत एकांत रिसॉर्ट रस्त्यानं आत गेल्यावर असलेल्या मोकळ्या माळात शुक्रवार पेठ कोल्हापूर इथं राहणारे शीतल उदयराव कामत, वय 37 वर्ष, यांचा मृतदेह आढळून आला. मृत शीतल यांचा गुरुवारी लग्नाचा वाढदिवस होता. फिरून येतो म्हणून सांगून आपले इलेक्ट्रिक दुचाकीनं घराबाहेर पडले होते. आज त्यांचा मृतदेह राधानगरी पोलिसांना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी राधानगरी पोलिसात धाव घेतली. मृत शीतलच्या अंगावरील चेन, अंगठी आणि मोबाईल लंपास झाल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. उत्तरीय तपासणी राधानगरी रुग्णालयात करण्यात आली. राधानगरी पोलिसांनी इलेक्ट्रिक दुचाकी तपासणीसाठी ताब्यात घेतली आहे. अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर महेश घेरडीकर, कृष्णात खामकर, गजानन गुरव यांच्यासह राधानगरी पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.